रावणाला शिवधनुष्य पेललं नाही तर मिंध्यांना कुठे पेलणार अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर घणाघात केलाय. तर मोदींना दिल्लीमध्ये येऊ द्यायचं नाही हे देशभरातल्या शेतकऱ्यांनी ठरवायला हवं असंही म्हणत ठाकरेंनी शेतकऱ्यांना साद घातली आहे.
त्या शिवसेनेचं तुम्ही नाव चोरलात, पक्षच फोडलात. शिवसेना हे नाव मोदीजी तुम्ही दिलेलं नव्हतं ना, तो धोंड्या तिकडे बसलाय निवडणूक आयुक्त त्यांनी दिलेलं नाही, तर ते माझ्या आजोबांनी आणि माझ्या वडिलांनी नाव दिलेलं आहे शिवसेना. आणि जो एक प्रभू रामचंद्राचा पवित्र धनुष्यबाण आम्ही घेतला होता तो धनुष्यबाण तुम्ही आता कलुषित करून टाकलेला आहे. आता चोराच्या हातात धनुष्यबाण आहे. अरे ज्या रावणाला शिवधनुष्य नाही पेललं त्या मिंध्याला पेलणार आहे? त्याला त्यांच्या चाळीस जणांच्या दाढीचं वजन नाही पेलत, आत्ताच उताणे झालेत जागा वाटपामध्ये. यांना काय शिवधनुष्य पेलणार आहे? हे शिवधनुष्य माझ्या समोर बसलेले आहेत आणि शिवधनुष्य पेलण्याची ताकद या माझ्या साध्या माणसांमध्ये आहे. मोदी सरकारने त्यांच्या वाटेमध्ये खिळे टाकलेले आहेत, तारेचं कुंपण टाकलेलं आहे, भिंती उभारलेल्या आहेत, अश्रुधुराचे गोळेच्या गोळे त्या ड्रोनमधनं त्यांच्या अंगावरती सोडतायत, लाठीमार होतो, रबरी गोळ्या मारतायत. का? तर माझ्या देशाचा अन्नदाता त्याच्या न्याय हक्कासाठी दिल्लीमध्ये येतोय, याला येऊ द्यायचं नाही दिल्लीमध्ये. मग तुम्हाला आता वेळ ठरवण्याची आलेली आहे की जर शेतकऱ्याला दिल्लीमध्ये येऊ येण्यापासून रोखणार सरकार दिल्लीत बसलेलं असेल तर ते सरकार पुन्हा दिल्लीमध्ये येऊ देणार नाही ही शपथ घेऊन शेतकऱ्यांनी आता मैदानात उतरलं पाहिजे. मोदी सरकारने शेतकऱ्यांचे रस्ते दिल्लीमध्ये येऊ नये म्हणून जसे अडवलेत तसे माझ्या देशातल्या तमाम शेतकऱ्यांनी पुन्हा मोदी सरकारला दिल्लीत येऊ देणार नाही म्हणून त्यांच्या रस्त्यामध्ये हे काटे पेरलेच पाहिजे, तुम्हाला पेरावेच लागतील.